New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी चंदूर रोडवरील ओढ्याजवळ सुरू असलेल्या बेकायदेशीर उर्साविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत मंडप आणि विद्युत रोषणाई हटवली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार चंदूर ओढ्याजवळ फराणे यांच्या मालकीची चोवीस गुंठे जागा आहे. या ठिकाणी एक धार्मिक स्थळ उभारणी करून तिथे बुधवारी आणि गुरुवारी बेकायदेशीर उरूस भरवला जात होता. याबाबतची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना समजली. त्यानंतर यावर आक्षेप घेत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बुधवारी घटनास्थळी धडक दिली. मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत मंडप काढून घेण्यास भाग पाडले. तसेच विद्युत रोषणाई काढल्यास यामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जागा मालक, उरूस आयोजक आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करत शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र या ठिकाणी असलेले धार्मिक स्थळ हटवण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली असता पोलिसांनी त्यास विरोध केला. यावरून हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणखीनच आक्रमक बनले. यावेळी काही प्रमाणात झटापटही झाली. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनीही घटनास्थळी भेट देत परिस्थिती नियंत्रणात आणली. यानंतर नियोजित उर्साचे कार्यक्रम बंद करण्यात आणले. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.